जामणेरो जना तुटवाडो।
हा, हिम्मतलाल महाराजेन हमार पारुबाई शिवाजी राठोड येनु सामती 11 रुपया और मा धन्य धन्य।
दुधेरो कर्ज फेडे सारू बेटा आपणे कन जना काहीच कोनी र, जना जो कोण तोता याडी तोन दूध पुराईच रे। ओर कर्ज फेडे सारू मात वो छु। भिया, हाय जे तोता याडी येती, हाय हमार दादी येती, हमार 10 भाईरो कुटुंब नायकेरो, ओर माईती तिसरे नंबरेर हमार रावजी बापूर बोडी, हमार दगडू नायकेर अस्तुरी, वो हमने छोडन 13 दाडे वे। आणि एर निमित्तेती दादी सारू उनका आवच माराई दादीला रडगरगी आपण सब येते हो ना। हाय की तो ये दादी दुधेर उपकार आपण फेडा करतानी ये भजने, ये कार्यक्रमेन आवर्जून उपस्थित रेवाळ हमारे गुरुबंधू आदरणीय माजी सरपंच आदरणीय परमेश्वर महाराज हरिश्चंद्र पिंपरीकर, हरिभक्त परायण रामदास महाराज हरिश्चंद्र पिंपरीकर, हरिभक्त परायण हिम्मत महाराज खपाट पिंपरीकर, हरिभक्त परायण विठ्ठल महाराज खपाट पिंपरीकर, ओर बरोबरच हमार लोणगामेर किसन महाराज आणि आतु हमार सब सगा सोयरा, हमार सब आप्तेष्ट नातेवाईक, हमार भावकीवाळ, हमार सबेरो पावदर्शन लेते हो। म आपणो एक बालक्यासो पामर छु। मार एक 10 मिनिट आपण सामळ लियो करताणी म आपणेन आशा बाळगू छु। सेवालाल नाम जेरो पृथ्वीरो मोल, सेवालाल नाम जेरो पृथ्वीरो मोल, सोबत्यारो साथी दुष्टेरो काळ, सोबत्यारो साथी दुष्टेरो काळ। भीमारो बेटा याडी धर्मणीरो बाळ, भीमारो बेटा याडी धर्मणीरो बाळ। नित्यनेम, नित्यनेम भजेवाळेरो काटू कचो काळ। बोलो सेवालाल महाराज की, याडी जगदंबा माई की, हरित क्रांतीरो प्रणेता वसंतराव नाईक की, आज के आनंद की। हरिभक्त परायण हमार काका भीमराव महाराज एनूर प्रेरणाती हम नेहमीच भजन लियेरो, आपणी नवीन कळीर भजन लियेरो प्रयत्न कराचा। काका हमने उपदेश दच करन आणि ये भजनेन उजी हमार अत्यंत जीवलग हमार मित्र आदरणीय लक्ष्मण महाराज गंगाखेडकर वोही आता उपस्थित छ। केतो वागेवाळी मारे गोरू माई वजाळो लाजोनी। वागेवाळी
मारे गोरू माई वजाळो लाजोनी।
वागेवाळी
मारे गोरू माई वजाळो लाजोनी।
आचो आचो दकाळ याडी, या तेरी लागे गोडी। अरे गोरून तू दिशा दकाळ जोनी। वागेवाळी। जय जय जयाजी गणराया, निरसुनिया सकळ माया, मज न्यावे मूळच्या ठायी, कृपा करुनिया केताणीन गणरायान आपण करा, हर्द करता करा। ग म्हणजे गणती, न म्हणजे महानारायण, प म्हणजे परारे पर आणि ती म्हणजे सोहम ज्योती केतो हो। आपण सेवालाल महाराज भाटार नंगारा जना घोराय जना काई को? सेवालाल महाराज नंगारा घोराय जना काई को? हे तोन हाक मारू सगुणे। हे तोन हाक मारू सगुणे। हो, आपण सेवाभायान हर्द कर दिने, आपण गणरायान हर्द कर लिदे, आपण सेवाभाया जेन हर्द किदो, वो याडीन हर्द करा। हे सेवालालेरे लार तारच शक्ती। हे पूर्ण ताकदेती भरद गोरू मा युक्ती। मारे गोरू माई नव चैतन्य भरदनी।
लाऊडस्पीकर वाले, लाऊडस्पीकर वाले कुठे गेले?
ए नाळी नाळी पंचेदार धासरेच गोर। ए नाळी नाळी वाटे माई विकरागे गोर। तेना धोळे झेंडा हेट लाजोनी ए। हो। ये भजनेन सांभळन हमार बंकट रामदास चव्हाण, हमार साडू भाऊ, ओनूर सामू ये भजनी मंडळीन 501 रुपया भेट आवच, ओदिन एकाती दोन सेवा भायान एकाती द। ए नीती धर्मेरी वाटेन चालो रे गोर भाई। ए ओरे माई छ सबेरी भलाई। सेवा भायारो सपनो पूरो वे जाय नी रे।
तारे शक्तीती भरदा गोरूरी ओंजळ। रामराया बणायो तांडेम दर्शनेर ठिकाणा। देवीदास केरो गोरू पाई देव पाणो लादोनी। हाव, ये भजन सांभळताणी हमारे शरद साहेबराव चव्हाण, हमारे भाई आर्मी, ओनूर सामती 51 रुपया भेट दिने, वो दिने एक हातीती ओन सेवा भाया अनेक हातीती दा। हे आज जगे माई प्रतिमा मेलगी मारी तोता याडी। हे कीर्ती रूपे मा उरगी। आज जगे माई प्रतिमा आज जगे माई प्रतिमा। ए बुधवारेरो निकळो दन, जाणू लागो घर छोडन। काळगेर लीदो याडीन नीर। वा भाई, वा भाई। ए तीन बेटा याडीर उदरेन। दी बेटीरो ढवलो करन। ए याडी मारी चलेगी छोडन नीर।
ये भजन सामळताणी हमार हरिभक्त परायण परमेश्वर महाराज, हरिश्चंद्र राजा पिपरी, जत राजा हरिश्चंद्र दान दिनतो वो गामेर वो धरती परती वो महाराज आवच, वो सरपंच छ आणि अत्यंत जीवलग छ हमार। वनु सामुती ये भजनी मंडळीन 101 रुपया भेट आवच। और बरोबर हमार दिगंबर लालू राठोड, हमार फुफा, राहणार छोटेवाडी रामनगर, वनु सामुती 101 रुपया भजनी मंडळीन सप्रेम भेट आवच। और बरोबर श्रीराम लालसिंग चव्हाण हमार ग्रामपंचायत सदस्य हमार काका, वनु सामुती 51 रुपया भेट आवच। और बरोबरच हमार याडी, मार याडी जे मन जन्म दिनी छ मोताबाई, ओनु सामुती 51 रुपया भेट आवच। ए बेटा रोवच रोव एक बार। ए बेटी मारी रोव सण त्योहार। याडीरी माया मळेनी नीर। सुभाष, चंद्रकांत आणि विनायक असे बेटान जन्मेन लाई आणि शांताबाई आणि प्रयागबाई ये दी बेटीन जन्मेन लाई। हमार घरेर माई, हमार नायकेर कुटुंबेर माई दी वाते छ। एक सोमा लावड्यार खाप छ, वोरोज बेटा अंग जकोण रावजी नायक छ। रावजी नायकेर खोप मजी भोळ आणि सोमा लावड्यार मजी हुशार। हमार गल्लीर माई, हमार 10 भाईर कुटुंबेर माई काई सोमा लावडा छ, काई रावजी बापू छ। रावजी बापू पर काई छ जकोण वो गरीब छ आणि सोमा लावडा हमार ये हम छा जकोण छा। हमार नामदेव काका वनु सामुती 51 रुपया भेट, नामदेव धनसिंग चव्हाण वनु सामुती 51 रुपया भेट छ। मन कियेरो अर्थ असो छ की नायकेन कधीतरी कधीतरी शाप छ, प्रत्येक नायकेर आता काहीतरी काहीतरी छ। आंग काहीतरी वो भगोलाम सळोई का रकाडते कोनी करताणीन जकोण वो जकोण लढाई मारे करन वो नायकेवाळेन थोडा शाप आव। आंग हम सदर रेचा। परंतु लारेर जे छ रावजी बापूर वनुर आंगेर बेट बेटा वनुर खायर परिस्थिती वाईट हेती। अब हमार चंदू काकार, हमार सुभाष काकार, हमार रीना काकार छिचार बकळ आंग डगर गे छ, प्रगती हमनेन अब आच वाटरी छ। आणि भिया करो आपणे खानदाने सारू काहीतरी आपणो नाम करेर छ करताणीन आपण आता नाम करन जावा। ये धरती पर निस्ता आयेर छ न खायेर छ न जायेर छ, हानू कोनी? के तू ए बापेरो आसरो दिनी हमनेन। ए याडीरी माया आवती ती घरेन। अब कु काई आवा केरी आसरे तीर।
हो, शंकर हरिश्चंद्र राठोड हमारे मामा सामुती, हमारे सक्के मामा छ वांगीर, ओनु सामुती 51 रुपया भेट आवच। हाय के तो हा, हमार नाना शंकर हरिश्चंद्र राठोड हमार नाना, ओनु सामुती 51 रुपया भेट आवच। हाय के तो म एक डॉक्टर छु, तो म एक शिक्षण भजन लियन पाहिजे। संगीत छेनी फायदो, छेनी फायदो भियार लोकुर उचापतीमा। ध्यान लगाओ बेटी रे शिक्षणेमा। ध्यान लगाओ बेटा रे शिक्षणेमा। छेनी फायदो।
शाळा शिकाओ छोरा छोरेना, शाळा शिकाओ छोरा छोरेना।
छेनी फायदो भिया लोकुर उचापतीमा।
शाळा शिकाओ बेटा बेटेना, शाळा शिकाओ बेटा बेटेना।
हाव। ये तांडेर आजी जर तमने आचोपणो देखे रेणो तो एक 5 वर्ष नंतर 50 शिष्या राते नोकरी रिये, 20 शिष्या डॉक्टर हेरेच, 10 शिष्या इंजिनियर हेरेच। हमार मानी काकार छोरा दुबईर माई छ, वो दोई भाई दुबईर माई शिकरेच। हमार रोहिदास काकार छोरा MBBS MD छ, अब आंगेर वर्षी वो आव जाय। पेलो डॉक्टर म छू ये तांडे मायरो। असे 20 शिचार डॉक्टर हेरेच, इंजिनियर, डॉक्टर, कई कई शिचार शिक्षणे माईती आंगे जारेच। छेनी फायदो।
उचापतीमा। शाळा शिकाओ छोरा छोरेना, शाळा शिकाओ छोरा छोरेना।
हो। हमार श्रीराम लाल सिंग चव्हाण भियारो छोरा डॉक्टर हेगोच। हमार गणेशराव हमार व्हाइस चेअरमन, हमार काकार छोरा MPSC करो, आप काई दाडेनु तहसीलदार पण वे जाय। असे वेगळे वेगळे क्षेत्रेर माय काई वेटरनरी डॉक्टर तीन चार वेरेच, असे वेगळे वेगळे क्षेत्रे माय हमार तांडे माय राब आंग पताका लागे, जना 5 वर्षे माय तांडेरो चेहरा मोहरा बदल जाय, 50 एक छिचार नोकरी लागेवाळ छे तांडे माय। काई आर्मीम छ। राब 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 ताणी भिया पिसा मेलो बँकेमा। पण दारू गंजी पारे पाई भविष्य अंधारेमा। पिसा घामेरो लगान शाळा शिकाव रे।
छोरा छोरेना, शाळा शिकाओ छोरा छोरेना।
कनाई मळ जाय खेत खेतारी। हे चली जाय वेळ कायम बेदारी। जरा वेळे पर जागे वे जाओ रे।
ए शिको शाळा गोरू महाराज लायर सारू। ए धोळी माडी हवेली बणायर सारू। सेवालालेरो सपनो पूरा करानी रे।
शाळा शिकाओ छोरा छोरीन, शाळा शिकाओ छोरा छोरीन।
एरे सारू पकडो शिक्षणेर कास। हमारे ऊपर ये समाजेरी आस। देवीदास केरो मारे समाजेरो हीरा बण जाओ रे। हाव। हाई भजन सांभळताणी रतन आसाराम राठोड गोपाळपूर, हमार फुफा, हमार वडीलेर फुफा, ओनु सामुती 51 रुपया भेट। मार काकी शेवंताबाई दामू चव्हाण मोगरा, ओनु सामुती 51 रुपया भेट। अनिता भगवान राठोड हमार बेन, ओनु सामुती 51 रुपया भेट। लखन चंद्रकांत चव्हाण हमार भाई, ये याडीरो पोतो, ओनु सामुती 51 रुपया भेट। कमलबाई श्रीराम राठोड हमारी बाई सामुती 51 रुपया भेट। शेवंताबाई बंसी राठोड हमार फुफी, हमार याडीर बेटी, ओनु सामुती 51 रुपया भेट छ। हाई केतो हो, अब खूप सारे भजने आमेल छ। म आपण वेळ ना लेता, म मार वाणीन आता विराम देवाळो छु। हे पोरिया गडे
परमेश्वर महाराज।
हा, भिक्खू धनसिंग जाधव हमार बापू ओर सामुती रामनगर तांडा मोगरा, ओनु सामुती 21 रुपया भेट दिने छ। हे पोरिया गडेरो सेवा भाया। हे फूटे। फूटे। ही सेवा ये याडीर चरणी अर्पण करताना ये याडी श्रद्धांजली देतो म मार वाणीन विराम दूं।
परमेश्वर महाराज।
जय गोर, जय सेवालाल, जय नाईक साहेब।
चालो परमेश्वर महाराज।